परळी मतदारसंघाची आजची परिस्थिती, आतापर्यंत ते ज्या पक्षात होते, ज्या पक्षात त्यांनी काम केलं, स्थानिक लेवलला त्यांच्या येणाऱ्या अडचणी आणि तिथला सगळा जो समाज आहे त्यांची एक अशी भावना होती की आपण काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे. आणि मला निश्चित खात्री आहे की आज त्यांनी जो विचार केला आहे, जो एक वेगळी विचारधारेत ते गेलेत, नक्कीच त्याचं काही ना काही फळ त्यांना आणि काही ना काही यश त्यातून मिळेल असं मला वाटतं आणि तो त्यांचा निर्णय योग्य असेल असं मला वाटतं.
एकूण परिस्थिती कशी असेल आणि काय वातावरण असेल?
आजची परळी मतदारसंघाची परिस्थिती पाहत असताना दुरून अतिशय म्हणजे नाराजीचा सूर तिथले जे विद्यमान आमदार आहेत, कृषी मंत्री आहेत, त्यांच्या बाबतीत दिसून येतो. आणि महत्त्वाचा मुद्दा, ते ज्या समाजातून येतात त्याच समाजाचे राजाभाऊ फड असल्यामुळे, त्या समाजाचं 80% मतदान तिथं असल्यामुळे आणि त्या मतदारसंघामध्ये पवार साहेबांच्या विचाराला मानणारा फार मोठा वर्ग असल्यामुळे मला असं वाटतं की राजाभाऊ फार चांगल्या पद्धतीने जर त्यांना उमेदवारी मिळाली तर त्या ठिकाणी ते फाईट करू शकतील.
त्यांचा बीड जिल्ह्यामधल्या 6 विधानसभेसाठी काही बेनिफिट होऊ शकतो का?
राजाभाऊचा 6 मतदारसंघामध्ये, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये, बीड लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या 6 मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचं फार मोठं प्रमाण त्या ठिकाणी आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये तिथली संख्या लक्षणीय आहे आणि त्याचा निश्चित फायदा एक गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराचा माणूस, गोपीनाथ मुंडेला फॉलो करणारा माणूस आज एक वेगळा विचार जेव्हा घेतो तेव्हा निश्चित त्या पक्षात किंवा त्यांच्यासोबत त्यांची काहीतरी घुसमट झाली असेल याची कल्पना समाजाला आहे. त्यामुळे समाज निश्चित राजाभाऊच्या मागे आणि पवार साहेबांच्या मागे, तुतारी पक्षाच्या मागे जाईल असं मला वाटतं.
आता गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव घेतलंय, मान्य आहे, चांगली गोष्ट आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांनी जो कारखाना उभा केला होता, आशा खंडातला क्रमांक 1चा कारखाना होता आणि राजाभाऊ पण कारखानदार आहेत. तर बीड जिल्ह्यामध्ये जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत किंवा ऊसतोड मजूर आहेत यांच्यासाठी राजाभाऊ करतील काय असे तुम्हाला काय वाटतं?
निश्चित करतील. परळी मतदारसंघात आणि रेणापूरमध्ये एक आणि परळीत जे 2 कारखाने आहेत, जे कारखाने बंद पडलेत ते बंद पडण्याचं पाप कुणाकडे याचं नाव मी घेणार नाही, मी काही त्याविषयी बोलणार नाही. पण निश्चित एक गोष्ट सांगेल की त्यांचे जे सासरे गंगाखेडचे विद्यमान आमदार रत्नाकररावजी गुट्टे आहेत, त्यांचा कारखाना महाराष्ट्राचा सगळ्यात मोठ्या कॅपॅसिटीचा कारखाना असून परळी मतदारसंघातला 2.5 ते 3 लाख टन ऊस दरवर्षी राजाभाऊ त्या ठिकाणी घेऊन जातात. मग जे परळीचा ऊस गंगाखेडला नेऊ शकतात ते परळीमध्ये निश्चित एखादं शुगर मोठं युनिट आणू शकतात याची मला खात्री आहे.
सर, शेवटचा प्रश्न. यावर्षी ऊसतोड मजुरांना अडचण येणार नाही अशी अपेक्षा करायला
अशी निश्चित अपेक्षा करायला काही हरकत नाही, कारण आतापर्यंत आपण मागचा एक 5-10 वर्षाचा आलेख पाहिला तर गंगाखेड मतदारसंघाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकरी असतील किंवा जे कोणी ऊसतोड मजूर असतील त्यांचा प्रश्न नेहमीच आणि गंगाखेड कारखान्याचं रेप्युटेशन किंवा त्याचं नावलौकिक महाराष्ट्रभर आहे, आपण हे पाहतात, हे जाणून आहात. त्यांचा कारखान्याचा भावही चांगल्या पद्धतीने ते देतात आणि उत्तम कारखाना चालवतात. त्यामुळे राजाभाऊ निश्चित परळी मतदारसंघाला एखादं चांगलं शुगर युनिट आणून उभं करतील अशी मला खात्री आहे.
लोकसभेला जसं परिवर्तन झालं तसं विधानसभेला परळी विधानसभा परिवर्तन होईल?
निश्चित परिस्थिती तशी आहे, कारण की जर समाजावर बोलायचं झालं तर मराठा समाज आणि मुस्लिम समाज दोन्हीही, जसं आपण लोकसभेला पाहिलं की महाविकास आघाडीच्या बाजूने होते, तीच पद्धत किंवा तोच ट्रेंड आजही तिथे लागू पडेल आणि मराठा समाज, मुस्लिम समाज मोठ्या संख्येने पवार साहेबांच्या विचारधारेमध्ये आहे, महाविकास आघाडीच्या विचारधारेमध्ये आहे आणि वंजारी समाजामध्ये सुद्धा विद्यमान आमदार आणि कृषी मंत्र्यांकडून झालेला त्रास, त्यामुळे मला वैयक्तिक असं वाटतं की समाजाच्या मतदानापैकी, समाजाचं जे काही मतदान होणार आहे त्यापैकी 50 ते 60% मतदान हे राजाभाऊ फड उमेदवार असतील तर समाज म्हणून त्यांच्याकडे जाईल आणि त्यांची जागा निश्चित विजयी होऊ शकते.
ओके, धन्यवाद. Thank you.